कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर बघा इथं आपली भाजी किती छान झालेली आहे. हिरव्या मसाल्यातली कोथिंबीर घालून हिरवी मिरची घालून शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहेत आज आपण. तर बघा ही महाराष्ट्रीयन थाळी किती छान दिसते आणि खायला पण तेवढी स्वादिष्ट आहे. कुणालाही आवडेल अशी भाजी होते. बाजरीच्या भाकरीसोबत कुठल्याही भाजी भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी आणि भातासोबत सुद्धा. तर एवढी छान अशी भाजी होते इथं. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगाची भाजी एवढी भन्नाट आणि एवढी चविष्ट आणि चवदार भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. आज आपण गावाकडे बनवले जाते अशी भाजी बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत आणि गावाकडे जुने लोक, जुने पद्धतीचे लोक कसे भाजी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. इथं माझ्या सासूच्या हातची आज आपण भाजी कशी बनवतो मी त्यांच्याकडनं शिकलेली आहे, तर आज आपण ती भाजी बनवणार आहोत. मी तुम्हाला सांगत असते दरवेळेस भाजीमध्ये एसूर वगैरे घातले की काय, तर एसूरसाठी काय असतं, इथं बाजरी, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे तिन्ही मिक्स झाल्यानंतर याच्यावाला एसूर तयार होतो. हे छान भाजून घ्यायचं, गिरणीमध्ये दळून घ्यायचं किंवा जर भाजी बनवायची असेल तर असं एक एक चमचा घालून घ्यायचं. तर इथे मी एक एक चमचा घेतलेला आहे. छान असं भाजून मसाल्यामध्येच आपण दळून घेणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे कांदा आणि हिरवी मिरची. तर कांदा भाजलेला आणि हिरवी मिरचीसुद्धा भाजलेली घ्यायची आपल्याला आणि थोडंसं खोबरं, फोडणीसाठी थोडीशी कोथिंबीर, दळण्यासाठी सुद्धा कोथिंबीर. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा शेंगा उकडून घेऊया, कांदा आणि बाकीचे मसाले भाजून घेऊया. इथे आपण मीठ हळद घालून शेंगा उकडून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. इथे मी दोन बारीक बारीक कांदे चिरून घेतलेले, लय बारीक पण नाही, जरा चार माणसांसाठी भाजी तर बारीक असे मध्यम साईडचे दोन कांदे चिरून घेतलेले, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर कांदा छान भाजत आलेला आहे, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मिरची पण छान अशी भाजत आलेली आहे. कांदा आणि हिरवी मिरची भाजून झालेली आपण काढून घेऊया. दोन चमचे धने घेतलेले, धने पण छान भाजून घ्यायचे. धने छान भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया. धने छान भाजले, काढून घेतले. खोबरं आता भाजून घ्यायचं आहे. खोबरं अर्धी वाटी घेतलेले मी इथं, खोबरं पण भाजून घेऊया. व्हिडिओ कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर माझ्या अशा गावकडच्या भाज्या आवडत असेल तर नक्की करून बघत जा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे मी जे पण काही तुम्हाला भाजी वगैरे बनवते, काही स्वीट बनवते तर ते तुम्हाला लगेच कळून जाईल. का आज खेड्यामध्ये गौरी काय बनवते काही नाही. तर खोबरं छान भाजलं, काढून घेऊया.
आता हे डाळ, तांदूळ आणि बाजरी भाजून घेऊया. तिन्ही एकत्र भाजायचं, काही हरकत नाही, पण छान भाजून घ्यायचं मस्त खरपूस असं. याच्याने भाजीला चव खूप छान येते आणि भाजी चविष्ट पण खूप होते. आणि याच्याबरोबर जर समजा बाजरीची भाकर जर असेल काळ्या भाजीसोबत तर तुम्ही एक भाकरीऐवजी अजून अर्धी भाकर जास्त खाणार, एवढी छान अशी मस्तपैकी काळे मसाल्यातली भाजी होती. खूप छान भाजी होती, इतकी टेस्टी होती ना. तुम्ही गावाकडे आमच्याकडे जेवायला या, मग कळेल कशी भाजी लागते. घरी करूनसुद्धा बघा, घरातले बोटं चाटून चाटूनच खाणार, एवढी छान अशी मस्त भाजी होती. आता मी तुम्हाला एक सांगते, याच्यात काय होतं, तांदूळ आणि बाजरी पटकन भाजले जाते, हरभऱ्याची डाळ पटकन भाजले जात नाही. त्याच्यासाठी गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर छान असं बाजरी, गहू, तांदूळ, सॉरी बाजरी, तांदूळ आणि डाळ, गहू नाही. आता बघा डाळ तांदूळ किती छान भाजलेले. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया, मसाला दळून घेऊया. तर इथं आपल्याला मसाला तयार आहे. आता आपण सगळा एका म एका वेळेस सगळा मसाला दळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी मोठं भांडं घेतलेलं आहे. छोट्या भांड्यात केलं तरी काही हरकत नाही, पण मोठ्या भांड्यामध्ये पटकन होतो मसाला. आणि तुम्हाला आता मसाला बघितलाय काय काय घातलं काय काय नाही, तर त्या अशा पद्धतीने तुम्ही सगळा मसाला घालून घ्यायचा आहे. शेंगा छान उकडलेले काढून घेऊया, तेल घालून घेऊया, आलं लसूण घालून घेऊया. आलं लसूण छान परतला आपण मसाला घालून घेतला, इथे तेलामध्येच घालून घ्यायचा. इथे मसाला छान परतून झालेला आहे. याच्यात आपण कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर आणि लाल मिरची पावडर एक चमचा घालून घेऊया. मसाला छान परतून झालेला आहे, शेंगा घालून घ्यायच्या आहे. आता इथे आपण थोडंसं भांडं धुवून पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी असलं तर चांगलंच आहे. तुम्हाला किती भाजी वाढवायची तेवढी भाजी ठेवायची इथं. तर आता इथे आपण भाजीला छान अशी उकळी घेऊया. तर बघा किती छान अशी मस्त इथे आपल्याला भाजी तयार आहे. आहे ना गावकडच्या भाजीची कमाल, किती मस्तपैकी हिरवीगार अशी छान अशी भाजी झालेली शेवग्याच्या शेंगांची, आणि तरी पण खूप छान आलेली. हा जो फेस असतो तो सगळी तरी असते, तर थंड झाल्यानंतर याच्यावरचा फेस कमी होऊन जातो आणि छान अशी इथे तर बघा इथे कशी तरी आलेली आहे. बघा ही सगळी तरी आहे. ही आहे गावकडच्या भाजीची कमाल, एकदम कमाल. तर बघा किती छान अशी मस्तपैकी भाजीला तरी आलेली आहे.
खूप छान भाजी होते, तर नक्की करून बघा. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक तर बनतंच, लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशी काळे मसाल्यातली शेवग्याची शेंगाची भाजी करून बघा. आता याला काळे मसाल्यातली आणि हिरवी भाजीसुद्धा म्हटलं जातं. काळ्या मसाल्यामध्येच, पण बाकीचे काही मसाले न टाकता कोथिंबीर आणि ते घालून खूप छान अशी हिरवी भाजी तयार होते. तर बघा इथं आपली भाजी किती छान झालेली आहे हिरव्या मसाल्यातली, कोथिंबीर घालून हिरवी मिरची घालून शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहेत आज आपण. तर बघा ही महाराष्ट्रीयन थाळी किती छान दिसते आणि खायला पण तेवढी स्वादिष्ट आहे.